पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात, जिजाऊ ब्रिगेडच्या उपक्रमानं दिला दिलासा. माढा तालुक्यात आलेल्या महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले असताना पंढरपूर तालुका विभाग जिजाऊ ब्रिगेड समाजसेवेचे भान राखत एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या कार्यकर्त्या आणि समाजसेविका अनिता पवार यांच्या पुढाकारातून पूरग्रस्तांसाठी आवश्यक जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलंय. या मदत उपक्रमाला माढ्याचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील यांनी दिलेल्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद म्हणून आकार देण्यात आला. या उपक्रमात शालेय वस्तू, साड्या, बिस्किटे आणि किराणा साहित्य यांचा समावेश होता. हे साहित्य थेट पूरग्रस्त कुटुंबापर्यंत पोहोचवण्यात आले, ज्यामुळे अनेकांना मोठा दिलासा मिळालाय. या उपक्रमाच्या निमित्तानं पंढरपूर तालुका जिजाऊ ब्रिगेडची सामाजिक बांधिलकी आणि तत्परता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. मदत वाटपावेळी संगीता पाटील, मालिनी मस्के, अंबिका इंगळे, आशा जमदाडे तसेच शाकंभरी महिला ग्रामसंघ भाळवणीच्या अध्यक्ष अंबिका इंगळे आणि जिजाऊ ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांची टीम उपस्थित होती. या समाजोपयोगी उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून अशा कार्यातून समाजातील इतर घटकांनीही प्रेरणा घ्यावी आणि गरजूंपर्यंत मदतीचा हात पुढे करावा, असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.